नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या घासातला घास दुसऱ्यांना देणं, गरजूंना दानधर्म करणं ही आपली संस्कृती. अतिथी देवो भव हे सांगते ती आपली संस्कृती. खरं म्हणजे हीच आपली श्रीमंतीसुद्धा. श्रावणातली कहाणीसुद्धा आपल्याला काही ना काही बोध सांगत असते, शिकवण देत असते. म्हणून तर श्रावण विशेषमध्ये श्रावणातली एक एक कहाणी मी तुम्हाला वाचून दाखवत असते. आज मी तुम्हाला बुध बृहस्पतीची कहाणी वाचून दाखवणार आहे. पण तत्पूर्वी नेहमीप्रमाणेच माझी एक विनंती, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. आता बुध बृहस्पतीची कहाणी तुम्हाला वाचून दाखवते. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला सात मुलगे होते, सात सुना होत्या. त्याच्या घरी रोज एक मामाभाचे भिक्षेला येत. राजाच्या सुना आमचे हात काही रिकामे नाहीत म्हणून त्यांना सांगत, भिक्षा काही देत नसत. असे पुष्कळ दिवस गेल्यावर त्यांना दारिद्र्य आलं. सर्वांचे हात रिकामे झाले. मामाभाचे पूर्वीप्रमाणे भिक्षेला आले. सर्व सुनांनी सांगितलं, असतं तर दिलं असतं, आता आमचे हात रिकामे झाले. सर्वात धाकटी सून शहाणी होती बरं का. तिनं विचार केला, होते तेव्हा दिले नाही, आता नाही म्हणून नाही. ब्राह्मण असेच विनमुख जातात. ती त्यांच्या पाया पडली. त्यांना सांगू लागली, आम्ही संपन्न असता धर्म केला नाही, आमची चूक झाली. आता आम्ही पूर्वीसारखे होऊ असा काहीतरी उपाय सांगा ना. ते म्हणाले, श्रावण मासी दर बुधवारी आणि बृहस्पतिवारी म्हणजे गुरुवारी जेवायला ब्राह्मण सांगावा. आपला पती प्रवासाला जाऊन घरी येत नसल्यास दाराच्या बाजूला दोन बाहुल्या काढाव्यात. संपत्ती पाहिजे असल्यावर एक पेटीवर आणि धान्य पाहिजे असल्यावर कोठीवर काढावी. त्यांची मनोभावे पूजा करावी. अतिथी याचा सत्कार करावा, म्हणजे इच्छित हेतू पूर्ण होतात. याप्रमाणे ती करू लागली. एके दिवशी तिला स्वप्न पडलं. ते स्वप्न असं होतं की ब्राह्मण जेवतायत, मी चांदीच्या भांड्यानं तूप वाढतीये. ही गोष्ट तिनं आपल्या जावांना सांगितली. त्यांनी तिची थट्टा केली. इकडं काय चमत्कार झाला.
तिचा नवरा प्रवासाला गेला होता. त्या नगराचा राजा मेला. गादीवर दुसरा राजा बसवल्याशिवाय प्रेत दहन करायचं नाही म्हणून तिथल्या लोकांनी काय केलं, हत्तीणीच्या सोंडेत माळ घातली आणि तिला नगरात फिरवली. ज्याच्या गळ्यात हत्तीण माळ घालील त्याला राज्याभिषेक होईल अशी दवंडी पिटवली. हत्तीणीनं या बाईच्या नवऱ्याच्या गळ्यात माळ घातली, पण मंडळींनी त्याला तिथून हाकून दिलं आणि पुन्हा हत्तीण फिरवली. पुन्हा त्याच्याच गळ्यात माळ घातली हत्तीणीनं. याप्रमाणे तीनदा झालं. पुढं त्यालाच राज्याभिषेक केला गेला. नंतर त्यानं आपल्या माणसांची चौकशी केली तेव्हा ती अन्न अन्न करून देशोधडीला लागल्याची खबर समजली. मग राजानं काय केलं, मोठ्या तलावाचं काम सुरू केलं. मजूर खपू लागले. तिथं ह्याची माणसं आली. राजानं आपली बायको ओळखली. मनात संतोष पावला. तिनं बुध बृहस्पतीच्या व्रताची आणि स्वप्नाची हकीकत सांगितली. देवानं देणगी दिली, पण जावांनी थट्टा केली. राजानं ती गोष्ट मनातच ठेवली. ब्राह्मण भोजनाचा थाट केला. हिच्या हाती चांदीचं भांडं दिलं आणि तूप वाढायला सांगितलं. ब्राह्मण जेवून संतुष्ट झाले. जावांनी ते पाहिलं, त्यांचा सन्मान केला. मुलं बाळं झाली. दुःखाचे दिवस गेले, सुखाचे दिवस आले. जशी तिच्यावर बृहस्पतींनी कृपा केली तशी तुम्हा आम्हावर करो. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.